निर्मला गरोदर होती आणि तिचं पोषण केलं आणि त्याच्यानंतर तिचं घाईघाईमध्ये लग्न होत आहे या गोष्टीपासून पार्वती मात्र लांब होती. तिला काहीच माहिती नव्हती. पार्वतीच काय, आत्तापर्यंत या गोष्टीचं रहस्य एवढे ठेवलेलं होतं की अगदी राहुलच्या लहान भावाला, जो नेहमी त्याच्यासोबत राहायचा, त्यालासुद्धा हे माहिती नव्हतं. राहुलचा भाऊ तसं पाहिलं तर वयाने अगदी तोही आपल्या भावापेक्षा साधारण एक दोन वर्षांनी लहान होता. निर्मला आणि राहुलमधल्या वयाचं अंतर पाहिलं तर त्यांच्यामध्ये एक ते चार पाच वर्षाचं अंतर असावं. तर निर्मलाला राहुल आवडायचा, कारण तो दिसायला खूप सुंदर होता आणि वयाने जर मोठा असला तर तो म्हणून निर्मलाला लहान समजत नव्हता आणि मोठमोठे समजदारीचे भाषणसुद्धा देत नव्हता. निर्मला ताईचा संसार चालू झाला होता आणि पार्वती आता संपूर्ण घराची जबाबदारी सांभाळत होती. माहेरच्या प्रत्येक छोट्या आणि मोठ्यातल्या मोठ्या गोष्टी, तसंच निर्मला आजारी पडली किंवा निर्मलाच्या सासरी माहेरी दोन्ही ठिकाणी काहीही झालं तर निर्मलाच्या सोबत धावपळ करायला पार्वती असायची. दोघी बहिणींमधले प्रेम लग्नानंतर जरा जास्तच फुलू लागलं होतं. पार्वती, तुला माझा दीर कसा वाटतो गं? एकदा सहज निर्मलाने पार्वतीच्या मनामधलं रहस्य जाणून घेण्यासाठी प्रश्न विचारला. तुझा दीर आहे, मला काय विचारतेस? तो चांगला असला काय, वाईट असला काय, मला त्याच्याशी लग्न थोडीच करायचं आहे. तिने हसत हसत उत्तर दिलं. तुला लग्न करायची वेळ आली त्याच्यासोबत तर काय करशील? निर्मलाने ताबडतोब पुढचा प्रश्न विचारला. पार्वतीने आपल्या बहिणीकडे बघितलं, लाजली आणि न उत्तर देताच निघून गेली. तिच्या बहिणीला जे पाहिजे होतं ते त्या उत्तर त्या लाजण्यामधून तिला कळलं होतं. निर्मला आणि राहुलचं लग्न झाल्यानंतर साधारण दोन महिन्यातच राहुलचा भाऊ शिक्षणासाठी परगावी निघून गेला. फारसा परिचय त्याचा नव्हता, पण इकडे मात्र पार्वतीच्या मनामध्ये त्याच्याविषयी, त्याच्याबरोबर लग्न करण्याविषयी बऱ्याच गोष्टी निर्मलाने पूर्णपणे रुजून टाकल्या होत्या.
त्याबद्दल त्याला मात्र काहीच माहिती नव्हतं. राहुलच्या भावाचे म्हणजेच माधव आणि पार्वती पार्वतीचे जन्माजन्मांतरीचं नातं पुराणांमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे. त्यामुळे पार्वतीच्या मनामध्ये माधव स्थान अगदी सात जन्मांच्या नात्यासारखे घट्ट बांधले गेल्यासारखे होते. तिला तर नेहमी असं वाटायचं, निर्मलाताईचं लग्नसुद्धा पार्वती आणि माधव या दोघांचं लग्न होण्यासाठी कदाचित जमलं असावं. निर्मला अगदी नाजूक होती. छोट्या छोट्या गोष्टींमुळे ती आजारी पडायची. त्यातल्या त्यात अबॉर्शननंतर लग्न, लग्नानंतर धावपळ यामुळे शरीराने बऱ्यापैकी ती अशक्त झालेली होती. एक दिवस निर्मलाच्या सासूने निर्मलाच्या आई वडिलांना फोन करून मला मदतीसाठी बोलावून घेतले. मला फार आनंद झाला. माधव तिथे नव्हता, पण त्याच्या येण्याच्या आधीच त्याच्या घरातल्या सर्व व्यक्तींचे मन जिंकायचे होते आणि त्याच्याबद्दल बरीच माहिती मिळवून घ्यायची होती. निर्मला आणि राहुल यांच्या लग्नाआधी बऱ्याच वेळा पार्वती आणि माधव एकमेकांना भेटले होते. तासनतास एकमेकांशी गप्पा झाल्या, पण त्यावेळेस त्यांना असं वाटलं नाही की त्यांचं लग्न होईल. एक चांगला मित्र म्हणून माधव नेहमी पार्वतीबरोबर बोलत होता आणि पार्वती पण त्याच्याशी बोलायची. पण त्या अगोदर माधव मात्र दुसऱ्या कोणत्या तरी एका मुलीच्या प्रेमामध्ये गुंतलेला होता हे पार्वतीला माहीत नव्हते. शिक्षणासाठी परगावी गेलेला माधव त्या दिवशी घरी येणार होता, म्हणून निर्मलाने त्याला आपल्या सासरी बोलवून घेतलं होतं. सगळीकडे रोषणाई करण्यात आली होती. घरामधला राजकुमार म्हणजेच लहान असला तरी जास्त प्रेम होतं घरातल्या वडील माणसांचं सुद्धा आणि मोठ्या भावाचा त्याच्याबरोबर त्याचेही मित्रही जास्त असतात. गावामधल्या राजकारणी नेत्याचा मुलगा तो त्याच्या स्वागतासाठी जो तो तयार होता. रेल्वे स्टेशनवर निर्मला, राहुल आणि पार्वती त्याला घेण्यासाठी गेलेले होते. बरोबर एका वर्षानंतर पार्वती महेशला पाहणार होती. अतिशय हँडसम, उंच, पिळदार असं त्याचं शरीर होतं. खूपच सुंदर त्याच्या चेहऱ्याला शोभतील असे कुरळे केस, त्यामुळे अतिशय सुरेख तो दिसत होता. पार्वतीने एकदा पाहिलं आणि त्याच्याकडे बघतच राहिली. तिच्यावर त्याच्या पुरुषी रुबाबाची अगदी छापच पडली. तो तिच्या डोक्यामध्ये उतरल्यासारखा झाला. जिकडे तिकडे तिला तोच दिसू लागला. कोण जेव्हा तो तिच्याकडे बघायचा तेव्हा मात्र ती दुसरीकडे बघायची, हसायची आणि लाजायची सुद्धा. आणि तो मात्र त्या गोष्टीला गावंढळपणा म्हणून मिरवायचा. घरी आल्यानंतर माधवच्या आईने त्याला दरवाज्यातच उभं केलं. तिची ओवाळणी केली. ताट घेऊन ओवाळताना मन भरून निर्मला आणि शेजारी उभी राहिलेली पार्वती त्याला पाहत होती. निर्मलाने ताट घेतलं, ओवाळायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग निर्मलास म्हणाली, पार्वती तुम्ही ओवाळून घे. पार्वती एकसारखी ओवाळत होती त्याला. तिला कसलंच भान राहिले नव्हतं. निर्मलाने तिला बारीक चिमटा काढला तेव्हा ती शुद्धीवर आली. तोपर्यंत आजूबाजूची मंडळी त्यांना हसत होती आणि माधव कंटाळून वैतागलेला चेहरा बनवत तसाच आतमध्ये आपल्या खोलीत निघून गेला. जिना चढून आपल्या खोलीकडे जात असताना माधव आपल्या मित्रांना म्हणा म्हणत होता, बावळट आहे का रे ती पार्वती? आली आहे तेव्हापासून मी बघत आहे, मूर्खासारखे माझ्याकडे बघत आहे. अरे तू आहेस तसा एकसारखा बघण्यासारखा, मग काय करेल? तुझ्यासारखा सुंदर तरुण तिच्या गावात नसेल. प्रेमात पडली कदाचित ती तुझ्या. एक मित्र माधवला मुद्दामच चिडवू लागला होता. अरे ही असली गावंढळ मुलगी, मी माझ्या सावलीला सुद्धा तिला उभा करणार नाही. बाबत कुठली माझ्यासमोर आली ना तरी कानाखाली मारतो तिला. अगदी ॲटिट्यूड आणि ॲरोगंट असलेला माधव असं बोलत होता. तो बोलत असताना ते शब्द निर्मला आणि पार्वती या दोघींच्या कानावर पडले होते. निर्मलाला तर ते सगळं ऐकू आलं होतं, पण पार्वती मात्र अजूनही त्याच्या प्रेमात एवढी आंधळी झाली होती की तिला वाटत होतं मी त्याला जिंकूनच घेईन. पार्वती भानावर ये, अशी वेड्यासारखी नको वागू. ऐकलं का तो काय म्हणाला? अशीच वागत राहिली तर त्याला तर मिळू शकणार नाही, पण गावातल्या इतर कोणी चांगल्या घरातल्या मुलांचे स्थळसुद्धा तुला येणार नाही. निर्मला आपल्या बहिणीला समजावू लागली. नाही गं, तू काळजी नको करू. हे असेच करतात मुलं. त्यांच्या मनामध्ये काहीतरी वेगळंच असतं आणि मित्रांसोबत काहीतरी वेगळे दाखवत आहे. मला माहीत आहे ना. तू बघ, तुझ्या धीराची बायको कोणी होणार असेल तर मीच. तीसुद्धा अगदी चुकीच्या आत्मविश्वासात बोलत होती.
तिथं शेजारीच उभा असलेला राहुल आणि त्याची आई या दोघांना मात्र माधवची काळजी वाटू लागली होती. या दोघी बहिणींच्या नादामध्ये आपल्या माधवचं नुकसान नको व्हायला एवढंच त्यांना काय ते वाटत होतं. माधवचे मित्र अजूनही त्याच्याच खोलीमध्ये धिंगाणा घालत असताना सर्वांना दिसले. निर्मला खोलीमध्ये तिकडे ओरडत ओरडत गेली, हे बघा, तो आत्ता बाहेरून थकून आलेला आहे. आता इथेच राहणार आहे. मग कशाला? चला उद्या या तुम्ही सर्वजण, करू द्या त्याला आराम. आता घरातल्या लोकांचाही त्याच्यावर अधिकार आहे की नाही? काय हो माधव, तुम्ही तर काहीच बोलत नाही आहात. जायला लावा तुमच्या मित्रांना, डोकं दुखायला लागले यांच्या धिंगाणाने. निर्मला बोलत असताना निर्मलाचा पदर आपल्या तोंडामध्ये घालत एका कोपऱ्यामध्ये उभी असलेली पार्वती, तिच्याकडे माधवचं लक्ष गेलं. माधव ताबडतोब हसत आपल्या लाडक्या वहिनीला म्हणाला, आधी तुम्ही तुमच्या बहिणीला मोठी झाली आहे ते तरी शिकवा. तेवढ्या वेळामध्ये माझे मित्र जातीलच. बघा, लहान मुलांसारखा तुमच्या साडीचा पदर तोंडात घातला आहे तिने. निर्मलाने खरंच मागे पाहिले तर तिच्या साडीचा पदर खरंच पार्वती तोंडात घालून हसत होती. तिला मात्र फार राग आला. तिने ताबडतोब आपल्या साडीचा पदर ओढून घेतला आणि पार्वतीला मोठ्याने ओरडून म्हणाली, अगं माझं दात तुटला असता ना. निर्मला रागारागाने जिना उतरून खाली आली आणि समोर उभ्या असलेल्या राहुलला म्हणाली, पाहिलं का तुमचा भाऊ किती उलट आहे, असं बोलत आहे माझ्याशी. पहिल्याच दिवशी असं तो लहान सगळ्यांचा लाडका म्हणून काय झालं? मोठ्यांची आयरी पायरी काय हो ठेवायचं की नाही? त्यांनी मी नाही सहन करणार. मला योग्य मान सन्मान मिळायलाच पाहिजे या घरामध्ये, नाहीतर मी नाही राहणार इथे एक दिवस. राहुलची आई ताबडतोब तिचा आवाज ऐकून बाहेर आली आणि ऐकू लागली, काय गं, कशाला एवढ्या मोठ्याने आवाजात आवाजात आहात? हे एका शिक्षकाचे घर नाही, राजकारणी नेत्याचं घर आहे. इथे थोडासा जरी गोंधळ झाला आहे तर गावामध्ये त्याचा बोभाटा होतो. कळत नाही का तुम्हाला? तुमच्या बाबाच्या घरामध्ये होत असेल असं, आमच्या घरामध्ये नाही चालणार. पायरी पायरी तुला कळते ना? मान सन्मान फक्त तुलाच कळतो का? पहिल्यांदा दुसऱ्याला मान द्यायला शिक, स्वतःला आपोआपच मिळेल. मग जा तिला बेडरूममध्ये घेऊन जा. शिकव तिला. आई रागाने राहुलकडे पाहून बोलू लागली. तेवढ्यात दारी राहुलच्या बाबांचा कारचा आवाज आला. डोक्यावरतीही निर्मलाच्या आपोआपच पदर गेला की राहुलच्या बाबांचा मान सन्मान करत होती आणि त्यांना घाबरत होती. आज पूर्ण परिवार माझी वाट बघत इथे उभा आहे. का आहे? मी कुठे बाहेर थोडीच गेलो होतो. गावातल्या गावातच काम होतं माझं. डोक्यावरचा पदर सांभाळत निर्मला म्हणाली. बाबा, माधव आहे. सरप्राईज तुमच्यासाठी आला आहे तो. माधवचं नाव ऐकताच भाऊसाहेबांचा चेहरा अगदी खुलून आला आणि ते सूनबाईकडे पाहत म्हणाले, त्याच्या खोलीत आहे का तो? मी जात आहे. ते चहापाणी वर त्याच्या खोलीतच आणून द्या माझं. हो बाबा. निर्मला अगदी आनंदाने म्हणत होती. परंतु मनामध्ये काही तिच्या माधवविषयी तिरस्कार होता. हा फक्त तिलाच माहिती होता. अगदी सासऱ्याला वरून पर्यंत जातपर्यंत ती रागाने पाहत होती. सासू तिच्याकडे पाहत होती. सासूबाईंना सगळं समजत होतं. निर्मलाच्या मनामध्ये काय कटकारस्थान शिजत असतं. परंतु त्या मात्र अगदी शांतच होत्या. वाट बघत होत्या. या शांततेमधून कधी ना कधी एकदा तरी भूकंपाचा धक्का बसणार आणि त्यावेळेस आपण आपलं काय स्थान आहे या घरामध्ये हे दाखवून देऊ असं त्यांनी ठरवलं होतं. निर्मला पाय आपटत किचनमध्ये गेली. तिच्या मागे मागे राहुल आणि पार्वतीसुद्धा गेले. अगं तू पाय आपटत आली. आई बघत होती तुझ्याकडे. तुला काय वाटतं? आईला साधी नको समजू. आई मनामध्ये ठेवत असते बऱ्याच गोष्टी. बाबांना ज्या दिवशी सांगेल त्या दिवशी तुझी रवानगी कायमची माहेरी होईल. तुझ्या मी आधीच सांगून ठेवतो. मी काहीच करू शकणार नाही की बाबांना काही सांगणार नाही आणि मी सरळ तुझ्या घरी येऊन राहील लागेल जाईल. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. निर्मला, ऐकलं का? चांगली वागताच माझ्या घरातले सर्वांशी राहुल बोलतच होता. निर्मला त्याचा एकही शब्द ऐकत नव्हती. निर्मला म्हणजे खरं म्हणजे राहुलला मा माणुसकी देत नव्हती. एक नवरा म्हणून तिच्या जीवनामध्ये त्याचं विशेष असं स्थान नव्हतं. फक्त एका श्रीमंताचा मुलगा म्हणून तिने त्याच्यासोबत लग्न केलं होतं आणि तो तिच्या सर्व हौस माझे दागिने, गाडी, बंगला या सर्व गोष्टी देतो, म्हणूनच ती थोडी तरी त्याच्यावर प्रेम करत होती आणि असं दाखवत होती. पण तसं पाहिलं तर ती मनापासून त्याच्यावर खुश नव्हती किंवा तो नवरा म्हणून तिला संतुष्ट देऊ शकत नव्हता. पार्वती उभी आहे म्हणून, नाहीतर तुला तुझी लायकी दाखवून दिली असती. शांत बस आणि गुपचूप जिथे राहतो तिथे जाऊन आपल्या बिळामध्ये बसून राहा. तू तेच करू शकतो. अरे त्या माधवला येऊन अजून एक तासही नाही झाला. या घरातल्या लोकांना किती आनंद होत आहे आणि तू इथे कायमस्वरूपी असूनसुद्धा तुझा इथे असल्याचा काय त्यांना आनंदसुद्धा नाही आणि उपयोगसुद्धा नाही. माझ्या तर काही कामाचाच नाही झाला तू. पण मी ताई या घरच्या लोकांच्या तरी इतक्या कामाचा बोलून जा की तू नसला तर यांचं कोणतं काम होणार नाही असं करून टाक या लोकांना. तेही तुला जमलं नाही. निर्मला रागारागाने बोलत होती. आपला आवाज सन्मानाचा प्रयत्न करत होती, कारण भाऊसाहेबांना बाई माणसांनी मोठ्याने बोललेलं बिलकुल चालत नव्हतं. राहुल तिचं ते बोलणं ऐकून आपली शोभा जास्त वाढवण्यापेक्षा आपल्या खोलीमध्ये निघून गेला. आपली ताई रागावली आहे हे बघून पार्वती स्वतःला हाला सुरुवात करून दिलेली होती. तिला माहीत होतं निर्मलाच्या सासऱ्याला कमी साखरेचा आणि जास्त पावडर घातलेला कडक चहा लागतो. पार्वती, मी यात चहाचं बघून घेते. तू तोपर्यंत पटकन चेहरा धु, साडी घाल आणि हां, चहा थोडासा ब्रेकफास्ट देत आहे. बिस्किट वगैरे आहेत, काही स्नॅक्स देते. या सर्व घेऊन तू वरती जायचं, डोक्यावर पदर घ्यायचा, समजलं? निर्मला एक एक उपदेश आपल्या बहिणीला सांगत होती. निर्मला अगदी आनंदाने उड्या मारत मारत आपल्या खोलीत गेली. लवकर तिने आपली तयारी केली. एक छानशी मस्त साडी घातली, डोक्यावर पदर घेतला, तिथे पिन लावली आणि आपल्या ताईजवळ येऊन उभी राहिली. तिला पाहून निर्मलाला खूप आनंद झाला, कारण खरंच ती खूप सुंदर दिसत होती. आत्ता ती निर्मलाला जशी सुंदर दिसत होती तेवढी सुंदर भाऊसाहेबांना किंवा माधवला या दोघांपैकी एकाला जरी आवडली तरी काम झालं असं मनातल्या मनात विचार करत तिच्याकडे बघून निर्मला म्हणत होती. निर्मलाने चहा नाश्त्याचा ट्रे सजवला. आपल्या स्वतःच्या हातामध्ये जिन्यापर्यंत ती घेऊन आली आणि हळूहळू चाल असं सांगून तो ट्रे आपल्या बहिणीच्या हातात तिने दिला. सासूबाई तरीही तिथेच उभ्या होत्या आणि ते सर्व काही पाहत होत्या. त्यांना माहीत होतं निर्मला नक्कीच आपल्या बहिणीला माधवची बायको बनवण्याच्या नादात आहे. म्हणजे माधव तिच्या ताब्यामध्ये कायमचा राहील. हा प्लॅन निर्मलाचा होता आणि तो सक्सेसफुल न होऊ देण्याचा सासूबाईंनी मनामध्ये निश्चय केला होता. काय असेल देवाच्या हातामध्ये. बिचाऱ्या पार्वतीचा त्याच्यामध्ये काही दोष नाही. पार्वती चांगली मुलगी आहे, परंतु तिची बहीण निर्मला मात्र कर्मदरिद्री आहे असं सासूबाईंना तरी वाटायचं. पार्वती आत्तापर्यंत माधवच्या खोलीत पोहोचली होती. तिला तसं पाहिल्यानंतर माधवला तर खूप हसू येत होतं. माधवच्या हसण्याचा आवाज अगदी खालापर्यंत येत होता. माधव मोठ्याने हसत पार्वतीची टिंगल करत होता. त्याला बघून भाऊसाहेबसुद्धा हसत होते. माझी पार्वती माधवच्या आणि भाऊसाहेबांच्या अचानक हसल्यामुळे कावरीबावरी झाली. तिला काही समजत नव्हतं काय करू. तिने आपल्या हातातला ट्रे समोरच्या टेबलवर ठेवला. भाऊसाहेबांकडे आणि माधवकडे पाहिले. आत्तापर्यंत तिच्या डोळ्यांमध्ये पाणी आलेलं होतं. माझ्याकडून काही चुकी झाली का? हे दोघे माझ्याकडे बघून का हसत आहेत हे तिला समजलेच नव्हते. रडत रडत रागाने पार्वती जिना उतरून खाली आली. आपल्या बहिणीकडे बघून म्हणाली, छान, मला वाटलं नव्हतं तू माझं असं स्वागत करशील माधव आणि त्यांच्या बाबांसमोर. आता मला कळलं तुझ्या मनामध्ये मला खाली दाखवायचं होतं म्हणून तू असं केलं. चांगलं मी एक छान ड्रेस घालून बसलेली होती, पण तू मला साडी घालायला लावली, डोक्यावर पदर घ्यायला लावला. तुझ्यामुळे मला तो गावंढळ म्हणाला. मला नाही राहायचे तुझ्या घरामध्ये. आत्ता मी जातेच. मला एकही दिवस, एक मिनिटही या क्षणी मी तुझ्या घरातून जाते. मी आत्ताच्या आत्ता बाबांना फोन करते. बाबा येतील आणि मी बाबांबरोबर निघून जाईल. मला आत्ता जेवणही नाही करायचे असं म्हणत रडत ती मोठ्याने बोलत होती. पार्वती आपल्या खोलीमध्ये गेली आणि तिने आत्तापर्यंत आपले सामानाची बॅग भरायला सुद्धा घेतली होती. तोपर्यंत भाऊसाहेब आणि माधव आपल्या खोलीच्या बाहेर येऊन हे सगळं नाटक बघत होते.
भाऊसाहेबांनी अजूनही आपलं हसणं थांबवलेलं नव्हतं. माधव मात्र थोडा खिन्न झाला होता. जरा जास्तच अपमान आपण केला पार्वतीचा. बिचारी ती तशी नाही असं त्याला वाटू लागलं होतं. सासूबाईंना निर्मला चा चहा प्लॅन ब्लॉक झाल्यामुळे प्लॅन ब्लॉक झाल्यामुळे आनंद झालेला होता. थोड्या वेळाने भाऊसाहेब आणि माधव स्वतःहून खाली येऊन हॉलमधल्या सोफ्यावर बसले. तोपर्यंत पार्वतीने बॅग भरली, बाबांना फोनही केला आणि बॅग घेऊन ती बाहेर येऊन उभी राहिली. तिच्याकडे पाहून भाऊसाहेबांनी विचारले, झाली का तयारी? जात आहात का तुमच्या घरी तुम्ही? हो. त्यांच्याकडे न बघता पार्वतीने उत्तर दिलं. खरं म्हणजे तिला भाऊसाहेबांचा राग आलेला होता. माधवने जरी तिचा अपमान केलेला असला तरी माधव वर ती राग धरू शकणार नव्हती. कारण त्यांनी तर तिच्या मनावर जादू केली होती. अगं मी काहीच केलं नाही. तू माझा का राग करत आहेस? भाऊसाहेबांनी अगदी मी काहीच केलं नाही अशा प्रकारे चेहऱ्यावर आव आणत बोलत होते. अच्छा, मोठ्या मोठ्याने तुम्हीच हसत होतात, विसरलात वाटतं. ताबडतोब पार्वती मोठ्या आवाजात म्हणाली. तुमचा मोठा आवाज ऐकून तिच्या खोलीमध्ये बसलेली निर्मला पटकन बाहेर आली. असे अरे बापरे, एका मुलीला खूप राग आला आहे वाटतं. रागाने एका मुलीचे नाक लाल झाले आहे आणि गाले लाल झालेले आहेत. नक्की रागाने झाले आहे की काहीतरी पावडर आहे की अशी की ज्याच्याने आपोआप असं होत असेल बरं? मुद्दाम भाऊसाहेब तिला विचारत होते. रागाने पार्वतीने त्यांच्याकडे पाहिलं. निर्मला थोडी घाबरली होती. कारण आत्तापर्यंत भाऊसाहेबांसोबत असं कोणीच वागलं नव्हतं. पार्वती, अशी नको वागू त्यांच्याशी. ते तुला माहीत आहे ना माझे सासरे आहेत. माफी माग त्यांची. पाया पड, त्यांना सॉरी म्हण. डोक्यावरचा पदर सावरत निर्मला म्हणाली. तू तर मध्ये बोलूच नको. तुझ्यामुळे हे सर्व झालं आहे. पार्वती अजूनही जास्त संताप करत म्हणाली. तोपर्यंत निर्मला आणि पार्वतीचे बाबा गाडीवर आले होते. आपल्या बाबांना बघून पार्वती ताबडतोब धावत गेली आणि दरवाजामध्येच अगदी त्यांच्या गळ्यात पडून रडायला लागली.
तिच्याकडे लक्ष न देता तिला बाजूला केलं बाबांनी आणि ते ताबडतोब भाऊसाहेबांच्या दिशेने चालू लागले. काय माधव, कधी आलात तुम्ही? माधवच्या हातामध्ये हात टाकून हसत आनंदाने विचारू लागले. आणि आपल्या मुलीकडे त्यांचे लक्षही नव्हते. ते बघून पार्वती मात्र एका कोपऱ्यात जाऊन उभी राहिली. थोड्या गप्पा झाल्यानंतर निर्मलाने ताबडतोब फोन करून सांगितलं, माधव आली आहे, भाऊसाहेब आले आहेत म्हणून मी आलो. हे काय गळ्यामध्ये पडून माझ्या रडत आहे, मला काही कळलं नाही. पार्वतीकडे पाहत बाबांनी केव्हा नंतर विचारलं. ती अजून लहान आहे, बऱ्याच गोष्टी तिला शिकायच्या आहेत, भाऊसाहेब म्हणाले आणि पार्वतीकडे जात म्हणाले, आले तुझे बाबा, जातेस का तू तुझ्या घरी आत्ता? मी लहान नाही, तुम्ही आता जो चहा पिला तो मीच केलेला होता, पार्वती त्यांच्याकडे न बघतच म्हणाली. तिच्या त्या उत्तराने सर्व हसायला लागले आणि पुन्हा सर्व हसत म्हणाले. म्हणून पार्वतीला फार वाईट वाटले. आता कुठे जाऊ कसे तिला वाटले की पटकन आपल्या खोलीमध्ये धावत पळत निघून गेली. उर्वरित भाग पुढील भागात. श्री स्वामी समर्थ.